इकडे मित्रांनो जेवणाचं काम चालू आहे आपला महाप्रसादाचा. आज कसली भाजी आहे? वाळांची भाजी आहे बघा. मस्तपैकी पद्धतशीर शिस्तबद्ध पद्धतीने सगळे बसले. सांगतोय काय, दोन दोन जग डायरेक्ट काम 25. बघा घरा डबा घेऊन चाललाय मला वाटते. कल्पित काय लाडू लाडू वाटाला वाटाला. ठीक आहे ठीक आहे. काम 25 डबल दोबीला ना दोला ना काय बघा, खाली हीच मेन थंबनेल ठेवते.
आणि इथे येऊन आम्हा ग्रामस्थ
दादू तिकडची वडी घेऊन आलाय. ही वडी कचकवतो म्हणजे अजून एक नवीन भेटल. मीठ आहे मीठ आहे ते भारी, एक नंबर. जेवण कसं आहे? लय भारी. शे हा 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 मस्त, एक नंबर.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या लाडक्या आवडत्या आपुलकीच्या आगरी कोळी युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Nishant Patil Edits. आणि मी Nishant Patil तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार. तर आता आपण आलेलो आहोत आपल्या शिव मंदिरामध्ये आणि आज पण आपला फुल कार्यक्रम होणार आहे. म्हणजे आपला म्हणजे सकाळपासून कार्यक्रम चालू आहेत मंदिरामध्ये. संध्याकाळी आपला हरिपाठाचा कार्यक्रम असतो, त्याच्यानंतर होतं कीर्तन, त्याच्यानंतर महाआरती आणि नंतर महाप्रसाद. तर नक्की तुम्हाला या ब्लॉगमध्ये पूर्ण सगळं बघायला भेटेल. तर पहिल्या व्हिडिओला लाईक करून ठेवा, चॅनलवर नवीन असाल आणि अशा नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. ओम नमः शिवाय.
मित्रांनो बघा, शाळेतली मुलं सगळी दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत आपल्या शिवमंदिरामध्ये.
अक्षरान् समर्पयामि. शिवे सर्वाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. श्रावणमासे शुक्लपक्षे दशमी सोमवार दिनवासरे रावतकुलो.
इकडे मित्रांनो जेवणाचं काम चालू आहे आपला महाप्रसादाचा. पोचली. <laughs> आज कसली भाजी आहे? वाळांची भाजी आहे बघा.
नको गुणवंता अनंता रघुनायका मातृ.
मित्रांनो जस्ट आरती झालेली आहे आणि आता महाप्रसादाची सुरुवात होत आहे थोड्याच वेळात.
त्याच पंक्तीला हर्ष बसलेला आहे जेवायला पद्धतशीर. हे बघा, पहिलीच पंगत बसवलेली आहे आणि गर्दी बघा मित्रांनो, पूर्ण एरिया पॅक झालेला आहे. कमीत कमी 3-4 पंक्ती होतील असं मला तरी वाटतंय साधारणपणे.
त्याने आपल्याला तेवढा हवा आहे तेवढं भोजन घ्या, तेवढं आहे.
बघा, पद्धतशीर पहिली पंगत बसवलेली आहे.
त्याच्याबरोबर प्रत्येकाने स्वच्छता जी आहे ती ठेवायची आहे. आपल्याला हवं असणारं भोजन यावेळी आपल्याला विनंती आहे.
एजे एजे पहिलेच पंक्तीला डायरेक्ट उपवास सोडायला कामाला जायचं का?
त्याचबरोबर ज्यांच्याबरोबर जी लहान मुलं असतील त्यांनी त्यांच्याकडे प्रत्येकाने आपल्या ताटाकडे ठेवायची आहे.
बघा मित्रांनो सगळी लेट, अरे ऑफिस चालले ऑफिस.
तळ्याच्या काठी कोण इकडे कुठेही जाणार नाही याची आपण काळजी घ्या आणि तुम्ही त्यांच्या सोबतच राहा, जाताना सोबत घेऊन जा.
हे बघा मित्रांनो सगळ्याचा, हे बघा सर्व मंडळी बसलेले आहेत महाप्रसादासाठी. मंडळी सगळी जेवायला बसलेले आहेत. बाबू पप्पा कुठे आहे? कुठे आहे पप्पा? हे बघा मस्तपैकी पद्धतशीर शिस्तबद्ध पद्धतीने सगळी बसलेले आहेत.
सगळ्यांना वाढण्यासाठी हार्दिक विनंती आहे. पुन्हा एकदा तुम्हाला नम्रतेची विनंती आहे.
<laughs> काय सांगतोय काय?
ऐकायला बोलत नाही, पण आपणाला आपण जे सर्वजण आहोत आपल्याला व्यवस्थितपणे वाढण्यासाठी आपणापर्यंत जे सर्व भोजन आहे विनंती करतो की आपण कोणीही तिथे ताट ठेवायचं नाही. आपला स्वतःचा ताट तिथं धुण्यासाठी व्यवस्था केलेली आहे, तिथं घेऊन जायचं आहे, त्याची आपणाला नम्रतेची विनंती आहे. भीमसेन प्रभाकर जोशी आणि जोशी परिवार टाकीगाव यांच्यातर्फे होता. आजचा जो सोमवार आहे तो राऊत रायगड जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन होतं.
काम 25.
त्याचबरोबर हरिपाठ होता, शिवशंकर हरिपाठ मंडळ कळंबुसरे आणि गिरनेर भोग संस्थान पाटणोली यांचं कीर्तन ऐकलं.
आलू वडे पण आहेत.
महाप्रसाद जो आज परिवार यांच्यातर्फे, त्याचबरोबर आजचा जो अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती ते उद्योगपती श्री कुलदीप किसन नाईक आणि नाईक परिवार व प्रसाद दत्तात्रय पाटील यांच्याकडून केली.
आणि बघा मित्रांनो आलू वड्या पण आहेत.
असा जो आजचा असा एकमेव व्यक्ती आहे की त्याने या शेड तयार करण्यासाठी आहे आणि इथे येऊन आम्हा ग्रामस्थांना आपला आदर सत्कार करायचा आहे. कृपया जर आपण आलास सकाळला आदर सत्कार करायचा आहे. जर आपण कुठं असाल तर इथं उपस्थित व्हा. त्यांचे कोण सहकारी असतील किंवा आणखी कोणी असतील तर त्यांनी उपस्थित राहा. श्री रोहिदास वादलामध्ये आमचा सेट तुटला होता आणि त्या नवीन करण्याची तयारी आमच्या ग्रामस्थ मंडळ कळंबुसरेने केली आणि आपण तिथं जे काही सहकार्य त्याची मदत, अनेक इथं व्यक्ती आहेत, सगळ्यांचा नामोल्लेख होत नाही.
हे बघा सगळे गावकरी एकत्र मिळून काम करत आहेत पद्धतशीर एकदम जेवण वाटण्याचं काम करत चालू आहे. दोन दोन जग डायरेक्ट काम 25. <laughs>
हरे हरे हरे.
हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
वसंत अण्णा गोड आहे.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ. रात्री आणि सायंकाळी 5 ते 7 कीर्तन असेल, गोरक्षक हरिभक्त परायण.
एके एके गॉड झालास. जेवायला जेवायला का घरा? ओके पद्धतशीर. याची किती पंगत आहे चालू? दोनच झाल्या, दुसरी आहे ना? तरी पण गर्दी लेट झालाय. हा, कीर्तन मित्रांनो एक नंबर होता, भारी होता एकदम कीर्तन.
कीर्तन मस्त होता, त्यामुळे थोडा लेट झाला,
लेट झाला,
त्या सर्व
थोडा टाइम पुढे गेला. तरी आता दोन दुसरी पंगत चालू आहे, तरी पण गर्दी बघा तुम्ही किती आहे.
जे
शैलूदा, मॅनेजमेंट पद्धतशीर. किती पंगत किती आहे? दुसरी आहे काय? तरी दंबर गर्दी.
मी ग्रामस्थ मंडळ
बघा, गर्दी बघा मित्रांनो कसली आहे. बघा घरा डबा घेऊन चाललाय मला वाटते. कल्पित काय लाडू? लाडू वाटाला वाटाला. ठीक आहे ठीक आहे. काय जेवलास? हर हर महादेव. मयुरदा काय वाल वाल गामटा साप. टिंगल आहे नुसती, नुसती टिंगल आहे. हे बघा गावातली सर्व पोरं आलेले आहेत आणि सर्व म्हणजे सहकार्य करतायत. ती वेटिंग आहे काय? वेटिंग एरिया आहे तो बघा, तो स्टेज एरिया आहे, तो वेटिंग एरिया आहे. ती लोक थांबलेली आहेत अजून. एक एक काय पापड नेताना दिसला सो बसाचा, चल बसू मग. पद्धतशीर काम 25 डबल जोबीला ना दोला ना काय बघा खाली हीच मेन थंबनेल ठेवते. का ना आज जेवशील? हाताशी जेवशील ना? हाताशी जेवशील ना?
मंदिराचे 12 ज्योतिर्लिंग दाखवलेले आहे. त्या ज्योतिर्लिंगाचं जी फुलं आहेत, फुलं व्यवस्थित सजावट करण्याचं काम कुलदैवत कला क्रीडा मंडळ आशीर्वाद पाटील आणि त्यांचे सहकारी या सर्वांनी केलेलं आहे.
बघा निखिल सर आमचे पद्धतशीर जेवायला वेटिंग एरियामध्ये थांबलेले आहेत तिकडे. आणि इकडे यो सेपरेट एक वेटिंग एरिया आहे.
त्यांचं सुद्धा ग्रामस्थ मंडळ कळंबुसतर्फे मी मनापासून आभार.
नंबर गर्दी आहे. अय ताईस ओके ना?
अरे तीन तीन ताटा दोन माणसांना. काय रे, दोन ताटा जेवशील? हे बघा दोन ताटा, माझा एक आहे इथं. हे बघा मित्रांनो, मस्तपैकी आलू वडी आहे. बाकी अजून एक एक आयटम येतात. पुन्हा बाबूने आणले मस्तपैकी मिरची आणि लोणचा. दम भरभर आग झाली तरी चालेल. मानाव दे. काय तुझं नाव? काय काय? हे बघ डबल लोणचा. हे अरे बेरूक, अरे बेरूक. मिरची मिरची एक नंबर. बस बस बस, धन्यवाद धन्यवाद. पद्धतशीर अण्णांनी भाजी आणली, काय तरी द्या चालेल. ही बघा दादू तिकडची वडी घेऊन आलाय. ही वडी कचकवतो म्हणजे अजून एक नवीन भेटल. मीठ आहे, मीठ आहे, मीठ आहे, बरोबर आहे, मीठ बरोबर आहे. कसे आहे भारी, एक नंबर. आल्या जेवण कसं आहे? लय भारी. पद्धतशीर सोय केलेली आहे धीरदासने. दमभर वाटताला झाला तरी चालेल, मग डोंबाला येऊ आपण. <laughs> आणि दादूने एक पद्धतशीर काम केलेलं आमचा आलू वड्यांची सोय.
आलू वड्या तरी सोड.
बाकरवडी बाकरवडी पद्धतशीर. हे काय मीठ आहे बरोबर? मीठ बरोबर आहे पद्धतशीर.
माझ्याकडची तुला हं.
धन्यवाद धन्यवाद.
अजून एक आहे, माझी शूटिंग काढली.
धन्यवाद. बघा भात नाही तर सूप काय शे. <laughs> ही बघा डायरेक्ट त्याला डोंबलाय.
आणि पुन्हा पुन्हा आमच्याकडे बरेचसे
हा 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 मस्त, एक नंबर.
आम्ही कोणत्याही प्रकारचे
बघा नुसते इकड तिकडचे आलू वडे येतात बस, इकडे काय भात येई नाही आमचे ताटा नाही जेवायला. मित्रांनो मस्तपैकी हे बघा आपले महाप्रसाद आलेला आपला. भाजी आहे मिक्स, मटर फ्लावर आणि बटाटा मिक्स भाजी आहे. ही वालांची भाजी आहे. त्यानंतर इकडं स्वीटमध्ये लाडू आहे. इकडे आपल्या आलू वड्या का कोथिंबीर वड्या आहेत, मिरची, लोणचा, डाळ आणि भात. तर चला जेवूया.
आपण देण्याचा संकल्प केला आणि त्याचा पहिला सोमवार आहे ते सन्माननीय न्यायमूर्ती न्यायाधीश आदरणीय श्री चंद्रहास बळीराम.
दादू आलू वड्या वाढत होता स्वतःला. बघा पद्धतशीर आणल्यात.
बाजूला तिथं पार्किंग असेल किंवा जागा असेल तर आपण वाहन या ठिकाणी.
काम 25 काय दादू? दमभर जेवणार. बाकरवडी, आलूवडी थोडी. बाकरवडी आहे. खाऊन दाखव कशी लागते. टेस्टी. 10 मधून किती गुण?
या ठिकाणी शुभाचा प्रसंग घेण्यासाठी पंचक्रोशीतून अनेक व्यक्ती आलेले आहेत.
9.9. 9.9, एक नंबर. मित्र हे बघा लाडू.
त्यामध्ये आमचे रमाकांत देसाई सर स्वतः
ओपनिंगला बाकरवडी घालून हे बघा मस्त पैकी लाडू. काय नंबर खाणार? नंबर ना?
लाडू तीन टाटा जेवला आहे तरी आधी चौथी फेरी.
चौथा ताट काय? टिंगल आहे मित्रांनो लाडू.
त्यांनी आम्हाला यासाठी
लाडू आहे, साधा सुद्धा नाही.
आम्हाला त्यांनी प्राप्त करून दिलेली आहे.
हे बघा पद्धतशीर बसलाय. दमला बिचारा वारून वारून. फायनली सोडणार नाही. अरे तयात बसलाय बघा पद्धतशीर. एक ताट धुवाचा काम वाचला 100%. हे बघा तिसरी चौथी पंगत आहे, अजूनपर्यंत गर्दी काय कमी होत नाही.
कैलास राणा शिवचंद्रमौली फणींद्र माता मुक्त झाल्याने कारुण्य सिंधू बहुपकारे तुझ वीण शंभू मज कोण तारे. या उक्तीप्रमाणे या श्रावणातील हा दुसरा सोमवार आणि या दुसऱ्या सोमवारी सकाळीपासूनच या कार्यक्रमाची रेलचेल होती. सकाळी 6 वाजता श्रींचा महाअभिषेक झालेला आहे. 7 वाजता बरोबर अमृतलीला पठण झालेला आहे आणि 4 वाजता हरिपाठ आणि 5 ते 7 कीर्तन आणि 7 वाजता महाआरती आणि 7:30 वाजता महाप्रसादाची व्यवस्था राऊत परिवार कळंबुसरे यांच्यातर्फे करण्यात आली. या मंदिराची खासियत पाहिली तर इसवी सन 15व्या शतकामध्ये राजा रवी वर्मा जो चोल घराण्याचा होता आणि त्या चोल घराण्याची इथं सत्ता असताना म्हणजे घारापुरीपासून रत्नागिरीपर्यंतच्या राजापूर इथपर्यंत जी त्यांची सत्ता होती, आमचे आचार्य साहा पाटील यांनी त्यांच्या पुस्तकात हे वर्णन केलेलं आहे. या रविवर्माचा सेनापती घनानंद ज्यावेळी इथं नावाखाडी आणि घारापुरी भागावर लक्ष ठेवण्यासाठी आले त्यावेळी त्यांना इथं साक्षात्कार झाला की जर तुम्ही शिवाची मूर्ती स्थापन केली तर तुमचा विजय निश्चित, आणि त्याप्रमाणेच त्यांचा विजय झाला. परंतु त्यांचा विजय झाल्यानंतर कालांतराने घनानंद आणि रविवर्मा यांचे सर्व सैनिक इथून निघून गेले, परंतु ही शंकराची पिंड जे आहे किंवा जे लिंग आहे ते इथंच जवळजवळ 200 वर्ष या मैदानात पडून होतं. समोरच मग गावकऱ्यांनी एक तलाव खोदला आणि तिथपासून एक पिंपळाचं झाड जे आहे ते इथं स्थित आहे. आज आमच्या गावकऱ्यांनी इथं नंदेश्वर, कालभैरव आणि हनुमंत रुद्र यांच्या मूर्ती आमच्या गावकऱ्यांनी नंतर स्थापित केलेली आहे. आणि 19व्या शतकाच्या मध्यापर्यंत जर पाहिलं तर फक्त साधं मंदिर होतं, परंतु त्यानंतर 1967-68 सालामध्ये मंदिराचा पुन्हा जीर्णोद्धार झाला आणि त्यानंतर 2005ला तर एकदम अत्याधुनिक असं या मंदिराची स्थापना करण्यात आली. ज्यावेळी 27-28च्या दरम्यान आमच्या कळमुसऱ्या गावावर ज्यावेळी महामारीची म्हणजे कॉलराची साथ आली त्यावेळी संत शिरोमणी श्री गोपाल काका थोपटे यांचं मार्गदर्शन घेतलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली संत काका म्हणाले की आपण जी ओळख आहे ती ओम शब्दाची केली पाहिजे आणि म्हणूनच शंकराचा उत्सव इथं सुरू झाला पाहिजे. आणि 1927 पासून ते आजपर्यंत हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो, महाशिवरात्रीचा उत्सव. आणि त्याप्रमाणे आज या ठिकाणी श्रावणी सोमवारचा उत्सव सुद्धा मोठ्या जोमात सुरू आहे. जे श्रावणी सोमवार असतील, मग 4 असतील, 5 असतील, 8 असतील, तरी ते सर्व श्रावणी सोमवार इथं आयोजित केले जातात. गावातील अनेक, या पंचक्रोशीतील अनेक जे दानशूर आहेत किंवा जे शिवभक्त आहेत ते शिवभक्त आम्हाला जे महाप्रसादाची, कीर्तनाची जी व्यवस्था आहे ते करतात आणि त्याला व्यवस्थापन असतं ते ग्रामस्थ मंडळ कळंबुसरेतर्फे आणि ग्रामस्थ मंडळ याला सर्व काही सहकार्य करत असते. आजचा हा दुसरा सोमवार आहे. आज जवळजवळ 1500 पेक्षा जास्त शिवभक्त येऊन इथं महाप्रसादाचा लाभ घेतला आणि दर्शनाला तर महाराष्ट्रातून ज्यांना ज्यांना या देवस्थानची प्रसिद्धी आलेली आहे ते इथं दर्शनासाठी येतात आणि म्हणूनच त्यांना मनोभावे जे आहे त्यांना सहकार्य करण्याचं काम ग्रामस्थ मंडळ कळंबुसरेतर्फे करते. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद.
तर मित्रांनो, श्रावणी सोमवारचा दुसरा सोमवार एकदम चांगल्यारीत्या संपन्न झालेला आहे. तर व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि असे नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. ओम नमः शिवाय. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या. येतो.